Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली आहे, परंतु Palghar जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून बहुजन विकास आघाडीचे वर्चस्व असून अद्याप देखील बहुजन विकास आघाडीतर्फे उमेदवार जाहीर करण्यात आला नाही.
समजूत काढायची मी काय बोललो म्हणून एकतर्फी मी उमेदवार ठरवत नाही. सगळे म्हणतात अरे तुम्ही करतील ते, हो मी करेल, पण माझ्या सर्व सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन मी माझ्या सिनियर सहकाऱ्यांचं चर्चा करतो, कोण योग्य कोण अयोग्य, आणि ज्या आहेत इच्छुक त्या सगळ्यांना रियालिटी करतो आणि मग
पण जाहीरनामा कधी काढणार आपण उमेदवाराचा?
जाहीरनामा वगैरे सगळं काम चालू आहे. अर्जू पाटील, मुकेश सावे बसलेले आहेत तिकडे, जे जे मुद्दे आहेत ते काढतायत. नेत्यांशी MAHARASHTRA त जेवढे पक्ष आहेत तेवढ्या सर्व पक्षातल्या नेत्यांशी माझे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. सगळेजण मला आपला मानतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. बहुजन विकास आघाडीला या सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकमताने पाठिंबा द्यावा म्हणजे विषय संपेल. आम्हीही अगदी नैसर्गिक हक्काने ही जागा आमची आहे. 3 आमदार वसईसारख्या वसई विरार महानगरपालिकेत 115 पैकी 109 नगरसेवक, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं सभापतीपद, तालुकाचं सभापतीपद, अनेक ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे सगळ्यात जास्त सरपंच Palghar जिल्ह्यामध्ये आमचे आहेत. सरपंच, उपसरपंच, सदस्य हे आमचे आहेत. त्याच्यामुळे नॅचरली या जागेवर आमचा अधिकार आहे आणि आम्ही ही जागा लढणार आहोत.
आपल्या उमेदवाराचा.
लवकरच, कारण माझी अडचण अशी आहे का आपला एकमेव पक्ष असा आहे का जिकडे 8-10 इच्छुक झालेले आहेत, 8-10 इच्छुक झालेले आहेत. मला लढवणं हे फायनल आहे, तुमच्या माहितीकरता सांगतो. उमेदवार आम्ही सगळे माझे सहकारी आहेत, वरिष्ठ सहकारी, त्या सगळ्यांना घेऊन कोणता उमेदवार आणि परत समजुती काढणं म्हणजे एकमत कसं करता येईल, हे एकमतच बाकी आहे. बाकी उमेदवार आपण लढ.
याबाबत चिन्हासंदर्भात काय वाद आहेत का?
चिन्हासंदर्भामध्ये चिन्ह 8 दिवसामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे. सोशल मीडिया एक वर्ष तुम्हाला माहीत आहे, दुर्दैवाने चिन्हाबाबत चिटिंग करून आम्हाला फसवलं गेलं. ठीक आहे, ज्याची त्याची करणी. आता सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे का या सोशल मीडियामध्ये अगदी आज चिन्ह मिळालं, उद्याला लोकांपर्यंत पोहोचणं, कारण का त्याचा अनुभव मी MAHARASHTRA तल्या 2 पक्षाच्या निशाणीच्या बाबतीत घेतलेला आहे आणि त्यांच्यातल्या दुसऱ्या गटाला किंवा पहिल्या गटाला जे म्हणा ते त्यांना मिळालेली निशाणी मला वाटते सर्वदूर पोचली. त्याच्यामुळे आजच्या युगामध्ये चिन्ह पोचवणं फार कठीण नाही. विकास कामं किंवा अगोदर जी केलेली आहेत ती विकास कामं, आजपर्यंत तुम्ही आमचा प्रचार बघितला तर आम्ही आमच्या कामावर भर देतो किंवा आम्ही काय करणार आहे, फ्युचर प्लॅनिंग काय त्याच्यावर करतो. समोरचा कोण कसा आहे, इकडे सुरुवात करताना आपल्या एका पत्रकार मित्रांनी सुरुवातच सांगितली का अगोदर या पक्षाचा होता, मग त्या पक्षाचा होता, मग त्या पक्षाचा होता, मग अ गटाचा होता, मग ब गटाचा होता आणि आता आपण क गटात जायच्या तयारीत आहे वगैरे वगैरे जे काय तुम्ही बोलले. तर या प्रकारच्या लोकांवर टीका करण्याची आम्हाला काही गरज नाही.